77 वर्षानंतरही मृतदेह नेण्यासाठी रस्ता नाही. विकासाच्या वादळात हरवलेलं म्हसकळ गाव. आमदार किसन कथोरे यांच्याकडे ग्रामस्थांचा संतप्त सवाल. तर चुकीच्या मानसिकतेमुळे 20 लाखांचा निधी परत गेल्याची आमदार कथोरे यांची स्पष्टोक्ती. मुरबाड विधानसभा मतदारसंघात गेल्या 16 वर्षापासून विकासाचे वादळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या आमदार किसन कथोरे यांच्या कार्यकाळात कल्याण तालुक्यातील म्हसकळ गाव मात्र आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. आणि त्याहूनही धक्कादायक म्हणजे स्वातंत्र्यानंतर तब्बल 77 वर्ष उलटल्यानंतरही या गावात मृतदेह नेण्यासाठी स्मशानभूमीकडे जाणारा साधा रस्तासुद्धा नाही. गावातील एका मृत व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी ग्रामस्थांना अक्षरशः चिखलगोटे, माती आणि पाण्यातून वाट काढत मृतदेह नेण्याची वेळ आली आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. म्हसकळ गावाची हेळसांड पुन्हा एकदा सर्वांच्या नजरेस पडली. चिखल तुडवत, घसरत, शरीर उचलत लोक स्मशानभूमीकडे जात होते. ही दृश्य पाहून अंगावर शहारा यावा अशी ही परिस्थिती आहे. गावदांड रस्ता बंद, खाजगी मालकीच्या भिंतींमुळे गावकऱ्यांचे हाल. म्हसकळ अनखर ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या या गावातून काळू नदीसाठी असलेल्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पूर्वी गावदांड रस्त्याचा वापर केला जात होता. पण सर्वे नंबर 92/4 व 92/5 या जमिनीवर मनीष राजेश सरक यांनी वॉल कंपाऊंड उभारून रस्ता बंद केला आणि तेव्हापासून गावकरी अडचणीत सापडले आहेत. या रस्त्याचा वापर पिण्याच्या पाण्याच्या जलजीवन मिशनसाठी टाकलेल्या पाईपलाईनसाठी सुद्धा केला जात होता. पण आता तो मार्ग बंद असल्यामुळे ना पाण्याचा रस्ता राहिला ना मयत नेण्याचा. यामुळे मृतदेहाची विटंबना होत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. खाजगी जमीन मालक मनोहर भोईर यांनी तात्पुरता मार्ग खुला करून दिला, पण तो मार्ग पूर्णतः कच्चा आणि धोकादायक आहे. पावसाळ्यात तो चिखलात बुडतो, दगडधोंडे भरलेले आहेत आणि वृद्ध महिला, लहान मुलांना तिथून चालणे अशक्य होतं. गावकऱ्यांनी ग्रामपंचायत, तहसील कार्यालय, गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्याचं त्यांचं सांगणं आहे. सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांनी आदेश दिले की ग्रामपंचायतीने अतिक्रमणाविरोधात कारवाई करावी, पण प्रत्यक्षात काहीही घडलं नाही. गावकऱ्यांचा प्रश्न आहे, जर एखाद्या मृत माणसाला सन्मानाने अग्निदान देण्यासाठी रस्ताच मिळत नसेल तर आमच्या विकासाचा आवाज कोण ऐकतोय? गावात खदखद, संताप आता मतपेटीतून व्यक्त होणार. म्हसकळ गावात आता संयम संपत चालला असून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत निवडणुकांमध्ये ग्रामस्थ मतपेटीतून आपला संतापाचा विस्फोट करतील हे निश्चित मानलं जात आहे. सतत कार्यसम्राट, विकासपुरुष, वादळ अशी बिरुदं मिरवणाऱ्या आमदार किसन कथोरे यांच्या मतदारसंघात गावकऱ्यांना मयत नेतानाही रस्ता मिळू नये असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. आम्हाला निवडणुकीच्या घोषणा नव्हे तर प्रत्यक्ष कामाची अपेक्षा असून स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता कायमस्वरूपी खुला करण्यात यावा, अतिक्रमण हटवण्यात यावं आणि गावाला स्मशानाने शेवटचा निरोप देता येईल अशी व्यवस्था केली जावी. 15 ऑगस्टला ग्रामसभा आणि उपोषणाची तयारी. गावकऱ्यांनी आता निर्णायक भूमिका घेतली असून येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी ग्रामसभा बोलावून स्मशान रस्त्याच्या प्रश्नांवर पंचायत समितीवर ठिय्या आंदोलन किंवा उपोषण करण्याचा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गावात याबाबत एकमत तयार होत असून निवडणूक आली की आश्वासनं, पण आता कृती हवी असा रोष ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. याबाबत आमदार किसन कथोरे यांना विचारणा केली असता गावातील काही चुकीची मानसिकता असलेली मंडळी याला जबाबदार असून आपल्या जमिनी फार्म हाऊसवाल्यांना विक्री करून शासकीय जागेवरही बेकायदेशीर हस्तक्षेप करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जाण्यासाठी रस्त्याला कोणी जागाच देत नसल्याने 2 वेळा शासनाच्या जनसुविधा योजनेअंतर्गत आलेला 20 लाखांचा निधी परत गेल्याचे आमदार कथोरे यांनी सांगितले. तर यावेळी जागा उपलब्ध करून दिल्यास आपण तत्काळ रस्त्याचे काम पूर्णत्वास नेऊ असे देखील कथोरे म्हणाले. तर याबाबत तहसीलदार सचिन शेजळ यांना विचारणा केली असता हा विषय माझ्याकडे आताच आला असून याबाबत सविस्तर माहिती घेऊन योग्य तो निर्णय तत्काळ घेण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले. Maharashtra update 24, Ajay Shelar, Titwala.